जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस अंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती याचा निकाल बाकी होता. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा निकाल जो आहे नाशिक जिल्हा, त्याचबरोबर धाराशिव जिल्हा आणि पाहू शकता यामध्ये अकोला जिल्ह्यासाठीचा अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. आरोग्य विभाग जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत सरळ सेवा पद भरती प्रक्रिया पाहू शकता. यानुसारची निवड यादी ही चेक केली जाऊ शकते. जिल्हा परिषदेची पाच ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या जाहिरातीनुसार एकशे सव्वीस जागांसाठीची अंतिम निवड यादी ही जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये प्रवर्गनिहायच्या ज्या ज्या जागा होत्या त्या जागानुसारची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता प्रत्येक प्रवर्गनिहाय जी निवड यादी आहे त्याचबरोबर प्रतीक्षा यादी ही जाहीर करण्यात आली आहे, ती चेक केली जाऊ शकते. यामध्ये विस्तारित पद्धतीने माहिती उपलब्ध आहे. त्याचबरोबर पाहू शकता अकोला जिल्ह्यासाठीची सुद्धा जी निवड यादी आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता ज्या उमेदवारांची निवड निवड रद्द झाली आहे त्याची सुद्धा माहिती देण्यात आली आहे. यामध्ये गुणवत्ता यादीतील अनुक्रमांक आहे, बैठक क्रमांक, उमेदवाराचं नाव, प्राप्त गुण आणि शेरा याबद्दलची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर पाहू शकता यामध्ये तिसरं जे आहे धाराशिव जिल्हा परिषद यांच्या अंतर्गत सरळ सेवा पद भरती प्रक्रिया आरोग्यसेवक पदासाठीचा निकालसुद्धा जाहीर करण्यात आले आहे. ही जी यादी आहे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये मान्यता दिल्यानुसार हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी म्हणून अनुभव धारण न करणाऱ्या तथापि लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता धारण करणाऱ्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीअंती पात्र ठरलेल्या गुणवत्ता यादीतील प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा सूची हे जाहीर करण्यात आली आहे. चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने तिन्ही पी डी एफ जे आहेत ह्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत, चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर बाकी जिल्ह्यांचे अपडेटसुद्धा लवकरच प्राप्त होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.